नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या इंटेलिजंट ब्युरो मार्फत गट क संवर्गाची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. तब्बल चारशे पंचावन्न पदांची ही कायमस्वरूपी भरती असणार आहे आणि यासाठी उमेदवारांकडनं सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजेच एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर या स्केलनुसार उमेदवारांना पगार या पदांसाठी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुम्ही दहावी बारावी पास आहात, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. सुरक्षा सहाय्यक पदांची ही बंपर भरती असणार आहे. यासाठी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या इंटेलिजंट ब्युरो म्हणजेच आय बी मार्फत तब्बल चारशे पंचावन्न सिक्युरिटी असिस्टंट म्हणजेच सुरक्षा सहाय्यक पदांची बंपर भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी पर्मनंट जॉब जर तुम्हाला हवा आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी एक्झाम देखील देता येणार आहे. मित्रांनो, आता प्रत्येक सबसिडरी वाईज म्हणजे प्रत्येक इंटेलिजंट ब्युरो वाईज किती वॅकन्सी असणार आहे, त्या वॅकन्सी कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केले गेलेलं आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तब्बल चारशे पंचावन्न पदांची ही बंपर भरती या ठिकाणी असणार आहे. मात्र ज्या स्टेटमधून तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या स्टेटचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं अनिवार्य असणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची अशी ही पोस्ट असणार आहे. गट क संवर्गाची ही पदं ऑनलाईन पद्धतीने भरली जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांनी W W W dot M H A dot government dot in किंवा W W W dot N C S dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजेच एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर या स्केलनुसार उमेदवारांना जबरदस्त असा पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना या ठिकाणी दिले जाणार आहे. आता कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुम्ही फक्त दहावी उत्तीर्ण केलेलं आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. म्हणजेच दहावी पास झालेले, बारावी पास झालेले उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र ज्या स्टेटसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात त्या स्टेटचं डोमासाईल सर्टिफिकेट, मोटर मेकॅनिझमचं नॉलेज आणि एक वर्ष ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं या पदासाठी अनिवार्य असणार आहे.
मित्रांनो, या पदासाठी तुमचं वय अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ओबीसी उमेदवारांसाठी तीन वर्ष तर एस सी एस टी उमेदवारांना पाच वर्ष वयाची अतिरिक्त सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, widows, divorce women यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता या पदांसाठी देण्यात आलेली आहे. आता या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. टियर वन आणि टियर टू अशा दोन स्टेजेसमध्ये एक्झाम असणार आहे. टियर वन तुम्ही बघू शकता, पाच विविध सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी एक तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण या ठिकाणी असणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी वन फोर्थ म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस इतका मार्क तुमचा टियर वनसाठी कापला देखील जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची अशी ही टियर वन एक्झाम तुमची असणार आहे. टियर वनमध्ये क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना एकास दहा म्हणजे नंबर ऑफ व्हॅकन्सीच्या दहा टाइम्स टियर टूसाठी बोलवलं जाणार आहे. म्हणजे नंबर ऑफ वॅकन्सी चारशे पंचावन्न या ठिकाणी आहे, तर चार हजार पाचशे पन्नास उमेदवारांना टियर टू एक्झामसाठी बोलवलं जाणार आहे. टियर टू एक्झाम तुम्ही बघू शकता, पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी या ठिकाणी असणार आहे. आणि यानंतर टियर टू क्वालिफाय झाल्यानंतर मित्रांनो, टियर वन आणि टियर टू अशा दोन्ही एक्झामचे मार्क विचारात घेऊन पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. एक्झामिनेशनचं सेंटर तुम्ही बघू शकता, भारतातील विविध शहरांमध्ये एक्झामचं सेंटर असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रात देखील एक्झामचं सेंटर टियर वन आणि टियर टू एक्झामसाठी असणार आहे. तुमच्या पसंतीचे पाच सेंटर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहात. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना W W W dot M H A dot government dot in किंवा W W W dot N C S dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अर्ज करणं आवश्यक असणार आहे. तुमच्या माहितीसाठी या संकेतस्थळाच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेल्या आहे. आता जनरल, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीचे जे मेल कॅन्डिडेट आहे अशा उमेदवारांसाठी सहाशे पन्नास रुपये तर बाकी उमेदवारांसाठी पाचशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने पे करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीमध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option, तर ऑफलाईन पद्धतीमध्ये एस बी आय चलनाद्वारे तुम्ही हे परीक्षा शुल्क भरू शकणार आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. याबाबतची सविस्तर जाहिरात संकेतस्थळावरती लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. ही शॉर्ट नोटिफिकेशन होतं. मित्रांनो, डिटेल्ड नोटिफिकेशन आल्यानंतर आपल्या चॅनलवरती या संदर्भाचा डिटेल्ड व्हिडिओ बनवला जाणार आहे. यासाठी तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. बाकी संपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी W W W dot M H A dot government dot in या संकेतस्थळावरनं देखील प्राप्त करता येणार आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.